आज पंढरपूर यात्रा सुरू झालेली आहे. तरी 19 तारखेला सासवड, 20 तारखेला पुन्हा पुणे मुक्कामी अशी पालखी होती. बऱ्याच भाविकांना तिथपर्यंत जाता येत नाही, तर मी तिथल्या पादुका नांदेडमध्ये आणल्या आणि नांदेड भक्तांसाठी एक सुवर्ण महोत्सव आज झाला. माझी स्वतःची वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूलचे जवळपास 1,500 मुलं मुली सहभागी झाले होते. तसंच लिटल स्कॉलर स्कूलचे बी पण जवळपास 500 मुलं मुली आणि भजनी मंडळी, शिवाजी आमचे मित्र शिवाजी महाराज मळक्कर यांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला त्यामध्ये सहभाग नोंदवला. आणि त्यानंतर पालखीचं स्वरूप हे कुसुम सभागृहात आल्यानंतर माझा जवळचा जुना मित्र संकर्षण कराडे, जो प्रॉपर परभणीचा आहे आणि आमचं एकदम लहानपणाची मैत्री आहे, तो अमेरिकेला असताना तो मला सहज कॉल केला. रात्री 2 वाजता कॉल आला होता, विनोद मला नांदेडला नाटक ठेवायचं काय ते बघ, 23 तारीख आहे, आणि फोन ठेवून दिला. आता इथे रात्रीचे 2 वाजले होते, पण त्याला लक्षात आलं नाही 2 वाजलेले असेल, कारण तिकडे सकाळ होती. मी त्याला हो म्हणलं, बाकी काहीच बोललो नाही. मलाही त्याच्यातला काही गंध नव्हता. तर त्यांनी मला ना सांगितलं की आबा ढोले असे परभणीचे जसे मित्र आहेत. मग मी आबा ढोलेला फोन लावला, आबा ढोले आम्ही भेटलो. त्यानंतर शंकरसेनचे सगळं नियोजन केलं, सर्व जबाबदारी मी घेतली. ना नफा ना तोटा या धर्तीवर मी संकर्षणसाठी फक्त आणि फक्त संकर्षणसाठी 8 दिवस खूप मेहनत घेतली, मनातून मेहनत घेतली आणि पूर्ण हाऊसफुल करून दाखवला. संकर्षण भावूक झाला, माझ्या घरी आला होता, त्याला मी विठ्ठलाची मूर्ती दिली आणि या प्रकारे सर्व गोष्टी झाल्या. आणि नंतर मग आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात झाली, एवढं बोलतो.